आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज A1 news Maharashtra या चॅनलवर.
संविधानाची वारी आली शासनाच्या दारी, घर घर संविधान या राष्ट्रीय संकल्पनेनुसार भारताचे संविधान राष्ट्रीय एकात्मता, सर्व धर्माचे समभाव, समता, बंधुता, धर्मनिरपेक्ष भाव, सर्व धर्म सहिष्णुता या प्रखर विचारांची रुजवण प्रशासनाभिमुख तथा लोकाभिमुख होण्यासाठी संविधान व्याख्यान जनजागृती अभियान कार्यक्रम पंचायत समिती सिन्नर येथे दिनांक 7/7/2025 रोजी दुपारी 3 वाजता श्री अशोक भवारी, गट विकास अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली. महाराष्ट्र राज्याचे मुख्य संविधान व्याख्याते श्री तुषार पगारे, मुख्य संविधान व्याख्याते, तसेच श्री राहुल सोनवणे, सहव्याख्याते, संविधान मंच सदस्य महाराष्ट्र राज्य, सौ जयश्री बोराळे, संविधान मंच सदस्य महाराष्ट्र राज्य, संविधान व्याख्यान संपन्न झाले. व्याख्यानाची सुरुवात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हारपुष्प घालून तसेच संविधान उद्देशिकेच्या वाचनाने झाली. संविधान उद्देशिकेच्या वाचन सौ बोराळे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राहुल सोनवणे सर यांनी केले. देशहित आणि स्वहित ह्यामध्ये जेव्हा संघर्ष होत असतो तेव्हा देशहिताला प्राधान्य देणे आपले प्रथम व अंतिम कर्तव्य असते, नाहीतर राष्ट्राचा बळी देण्यामध्ये आपणही गुन्हेगार ठरतो, असे विचार त्यांनी मांडले. श्री तुषारजी पगारे सर यांनी आपल्या मूल्य विचारांच्या माध्यमातून संविधान किती महत्वाचे आणि संविधानाविषयी असणारे अज्ञान तसेच महापुरुषांना विभागणारी संकुचित विचारधारा आपल्या डोळ्यातून काढून टाकली पाहिजे. स्वामी विवेकानंदांपासून सर्व संत महंत प्रत्येक धर्माचा मूळ विचार हा मानवता, समता, बंधुतेच्या दिशेने आहे. परंतु काही स्वार्थी लोकांनी धर्म, जातपात, अंधश्रद्धा यांना खतपाणी घालण्याचे काम केले. परंतु संविधान एकमेव हे तुमच्या सर्व धर्माचे अधिकार आणि हक्काचे न्यायाचे संरक्षण करते. म्हणून संविधान जगण्याचा आत्मा आहे हे प्रत्येकाने समजून घेणे आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे, असे प्रखर विचार आपल्या व्याख्यानातून मांडले. सदर कार्यक्रमात पंचायत समिती सिन्नर विभाग सदर कार्यक्रमास पंचायत समिती सिन्नर सर्व विभाग प्रमुख कर्मचारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय संविधान, जय हिंद.